श्री स्वामी समर्थ. बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील एकावन्न अध्यायामध्ये चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का प्राप्त आहे आणि चौदावा अध्याय वाचल्याने आपल्या कोणत्या संकटापासून सुटका होते आणि त्याचे काय फलप्राप्ती आपल्याला होते ते या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. गुरुचरित्रातील चौदावा अध्यायाला विशेष महत्त्व का आहे? गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा मेरुदंडाचा अध्याय म्हणून संबोधला जातो. श्री नरसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायंदेव यांच्यावर श्री गुरूने केलेले विशेष कृपेचे चित चित्रण केले आहे. क्रूयवनाशासन शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. सायंदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंशपरंपरागत अढळ भक्ती अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री नरसिंह सरस्वतीने अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे या सायंदेवाचे वंशज. श्री गुरुचरित्रातील चौदावा अध्यायातील आपल्या पूर्वजांचे गुरु भक्ताचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले, ज्याला सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त सायंदेवाचे चारित्र्याचे पठण वा श्रवण केल्याने भक्ताच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील, असे सरस्वती गंगाधर यांनी दृष्टिक वचन सद्गुरूने दिले. म्हणून या अध्यायाला जनमानसात विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती याचा आशीर्वादच म्हणावा लागेल. गुरुचरित्राचा चौदावा अध्यायाचे फायदे. नंबर एक, गुरुचरित्राचे एकूण एकावन्न अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या जीवनलीला आणि शिकवणीचे विस्तृत वर्णन केलेले आहे. नंबर दोन, तसेच भक्तांना तसेच भक्तांना श्री गुरूचे आलेले वेगळे वेगवेगळे चमत्कारी अनुभव हे आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाचे विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटाचा नाश होऊन सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या या महाराश महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्याचा आनंद होऊ शकतो. नंबर तीन, गुरु आशीर्वादाने चौदावा अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे, ज्यामुळे चौदावा अध्यायाच्या नित्यपठणाने अनेक प्रकारची गुरुकृपा आपल्यावर होते. नंबर चार, या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूपी वर्णनाने होते. ते स्वरूप खरेच मा मानवी आकलनाच्या पलीकडे असून अमर्यादित आणि अनंत आहे. नंबर पाच, ते पठण किंवा श्रवण करताना सद्गुरूच्या स्वरूपावर लागलेले ध्यान आणि आपल्याला जन्म जन्म जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्ष पदास घेऊन जाते. नंबर सहा, त्यासोबतच श्री गुरु नरसिंह सरस्वतीच्या विविध पूजाविधीचे वर्णन श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती करून देते. नंबर सात, ज्याप्रमाणे श्री गुरूने सायंदेवावर वरदहस्ते ठेवून त्यांच्या संकटांना विचारले, तेच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्या अथवा पठण करतो तेव्हा नक्कीच आपले आत्मग्लानी दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते. नंबर नऊ, श्री गुरूचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यावर मात करू शकतो. व्यवसाय, शिक्षण आणि व्यक्तिगत संबंधसही जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये यश मिळू शकतो. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाचे फायदे. जीवन जगताना आणि जीवनातील धैर्य गाठताना आपल्याला बऱ्याचदा संकटाचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर येण्याचा मार्ग सापडत नाही. राश नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्वावलंब स्वावलंब विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळेस श्री गुरु असा असा धरावे. ज्याप्रमाणे सायंदेव गु गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला, त्याच रीतीने आपण आपणही जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातला चौदावा अध्यायाचे पठण केल्याने काय फल फलप्राप्ती होते, श्री गुरुचे आपल्यावर कशी कृपा होते हे आपण बघूया. शत्रूपासून संरक्षण. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठण केल्याने शत्रुभय उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोहोचवू शकणार नाही. नकारात्मक विचारापासून आपल्याला नकळत विचारामुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य चौदावा अध्याय पठण करत असो तर नक्कीच अशा नकारात्मक ऊर्जेतून सुटका होऊन सकारात्मक विचाराशी जोडल्या जाऊ. प्रेम आणि नात्यासंबंधामध्ये यश. जर आपल्याला नात्यासंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणातील यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील चौदावा अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्या नातेसंबंधातील मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होईल. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती. आपल्याला व्यवसायातील आणि नोकरीतील अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तर चौदाव्या अध्यायाचे नित्य पठण करणे अवश्य करावे. कायदेशीर विवादापासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीतील विवादामध्ये गुरफटून गेलो असेल आणि मानसिक त्रासातून जात असेल तर गुरुचरित्रातला चौदावा अध्यायासोबतच नित्य श्री गुरु गुरुचे स्मरण करावे, लवकरच यश येईल. ग्रह ग्रहाच्या प्रभावापासून संरक्षण. आपण जर ग्रहाच्या दुष्टचक्रात अडकलेले असाल, आपल्या ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्यपठण करावा. ताणतणावातून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्याही काळजीने आपल्याला पोखरून का काढलेले असेल तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राचा चौदावा अध्यायाचे वाचन केले पाहिजे. विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचावा का? आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचत असाल तर असे करू नये. गुरुचरित्राच्या चौदावा अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाचे येईल आणि आपण मग गुरुचरित्राचा चौदावा अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो, गुरुचरित्रातला चौदावा अध्यायामुळे विवाहयोग जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे. संसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. त्यामुळे वैवाहिक संबंधित गोष्टीसाठी.